NEWS 04 MAHARASHTRA Marathi.
आदर्श पारसिक मित्र मंडळातर्फे हा नवरात्रोत्सव 17वा वर्ष आमचं चालू आहे.
पुढची पैठणी पुन्हा रघुकुल सोसायटी जाते. विन नंबर आहे डी.
इकडे बघा, इकडे बघा. सचिव सौ नीताताई पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नवदुर्गा यांना मी विनंती करतो की त्यांनी एका नवदुर्गेच्या सन्मानासाठी लकी ड्रॉ काढायचा आहे.
खूप मजा आली नवरात्रीला. 9 दिवस खूप नाचलोय, अजून पण नाचायची इच्छा आहे, पण काय करणार, वेळेचं बंधन आहे, त्याच्यामुळे नाचू पण शकत नाहीये. पण तरी पण आम्ही रिक्वेस्ट करू की आम्हाला अजून 15 मिनिटं भेटू दे नाचायला, बस एवढं.
आमचा आदर्श पारसिक मित्रमंडळ हे आमच्यासाठी एवढ्या वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करते, तर त्यांच्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते.
पारसिक मित्र मंडळाचे खूप खूप आभार मानते. उज्ज्वला विचारे.
खूप छान वाटलं. 9 दिवस प्रोग्राम झाला, 9 दिवस इथे येऊन आम्ही खूप छान मजा केली आणि दुसरं म्हणजे पैठणी मिळाली, त्यामुळे अजून जास्त आनंद.
चालू करते आहे. देवीचा उत्सव आहे, त्यामुळे आज सगळा पुरा परिसर आमचा उत्साहात साजरा केलेला आहे. 9 ना 10 दिवस होते, उत्सव जोरात चालू आहे आणि असाच पूर्वापार चालू राहू दे. देवीच्या चरणी नम्र निवेदन.
एकदम छान मजा आली. 10 दिवस कसे उत्सवात गेले कळालंच नाही.
आजचा दिवस खूप स्पेशल आहे. कधी विचार केलेला नव्हता की आम्हाला इथे पैठणी भेटेल आणि हे नवरात्राचे 9 दिवस कसे गेले ते कळले नाही, पण इथे खेळताना खूप मजा आली. पण आजच्या दिवशी आजचा दिवस काही वेगळाच होता, कारण आज नवदुर्गाचा 9वा दिवस होता आणि सगळ्यांनी खूप मजा केली.
ह्या 9 दिवसात इतकं एन्जॉय केलं की हा शेवटचा क्षण अनुभवताना खूप भावूक झाल्यासारखं वाटतंय आणि ह्या शेवटच्या क्षणी आज देवीनी एवढं मोठं गिफ्ट दिलं त्याबद्दल खूप आनंदी आहे.
आदर्श पारसिक मित्र मंडळ आणि जनस्वराज वेलफेअर ट्रस्ट यांच्यातर्फे जो नवदुर्गांचा सन्मान केला जातोय त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करते. खूप छान असा उपक्रम आहे हा की आपण विविध क्षेत्रातल्या महिलांचा नेहमीच सत्कार करतो, पण आज इथे ह्या ज्या माझ्या सगळ्या नवदुर्गा जमलेल्या आहेत तर त्यांचा पण एक सत्कार होतोय, ते बघून खूप आनंद वाटतोय आणि त्यांना पण सगळ्यांना खूप आनंद वाटत असेल की आपल्यातलंच कोणतरी याच्यात एक नवदुर्गा आहे म्हणावी लागेल की वर्षभर जे आपण हे करतोय किंवा मेहनत जे आपण सगळे करतायत महिला, आणि वर्षभर काय की त्यांच्या संपूर्ण आयुष्यातच त्यांनी संपूर्ण मेहनत केलेली असते, पण नवरात्रीमध्येच का विशेष असं, तर आपली जी देवी आहे ती देवी आहे जी त्यांनी राक्षसांचा वध करून केल्यानंतर आपण ही नवरात्र साजरे करतो. तसेच आज आपल्याला दैनंदिन जीवनात वावरताना खूप साऱ्या प्रॉब्लेम्सला, खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, पण त्या सगळ्या अशा त्या राक्षसांवर मात करून आज या आपल्या नवदुर्गा अशा समाजात वावरत असतात, म्हणून या नवरात्रीमध्ये त्यांचा सत्कार केला जातो.
खरं म्हणजे नवरात्री हे नवचैतन्याची रात्र असते. महिषासुराचा वध करून त्याच्या वाईटावरती विजय मिळवून दुर्गेने आपण ज्याला समृद्धी म्हणतो ती समृद्धी आणलेली असते. या नवदुर्गा देखील वर्षभर झटत असतात आणि आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रयत्नशील असतात. त्या अनुषंगाने ही नवरात्र खूप महत्त्वाची असते. त्यांचं सबलीकरण असेल, सक्षमीकरण असेल, हे या माध्यमातून होतं आणि त्याच्यासाठीच एक प्रोत्साहन म्हणून आपण गेल्या 5 ते 6 दिवसापासून नवदुर्गांचा सन्मान ही मोहीम सुरू केली आहे. ही संकल्पना एकदम सोपी आहे की जसं आमचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाईजी मोदी हे महिला सक्षमीकरण राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ हे देखील महिलांच्या सबलीकरणावरती भर देत असतात. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी आणि जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्ट यांनी एक हा छोटासा प्रयत्न केला आहे की आपणही समाजात काहीतरी नवचैतन्य निर्माण केलं पाहिजे आणि एक सक्षम महिला हीच सक्षम समाज घडू शकते, हे आमचं दृढ विश्वास आहे. त्यामुळे आम्हाला महिलेला सक्षम आधी करायचं आहे, जेणेकरून समाज आपोआप सक्षम होईल.
NEWS 04 MAHARASHTRA Marathi.